जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सतरा जानेवारी इसवी सन सोळाशे एक, असीरगड अर्थात दख्खनचा दरवाजा. अकबरला या किल्ल्याची प्रसिद्धी माहीत होती. असीरगडवर चाल करायच्या हेतूने त्याने दक्षिणेची मोहीम उघडली. जशी फारुकी बादशाला ही गोष्ट कळली, त्याने किल्ल्यावर कडेकोट बंदोबस्त केला. हा बंदोबस्त एवढा होता की किल्ला सर्व बाजूने वेढला गेला तरी किल्ला दहा वर्ष लढला असता. अकबराने किल्ल्याला वेढा दिला आणि दारू गोळ्याचा मारा सुरू केला. रात्रंदिवस तोफ गोळ्यांचा भडीमार करूनही किल्ला ताब्यात येत नाही असे दिसल्यावर अकबरने दूत किल्ल्यात पाठवला व तहाची बोलणी करण्यासाठी फारुकी बादशाला आमंत्रण दिले. फारुकी बादशाने अकबराच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तो तहाची बोलणी करायला बाहेर आला. जशी तहाची बोलणी सुरू झाली, त्याच वेळेस अकबराच्या एका शिपायाने फारुकी बादशाहवर हल्ला केला आणि त्याला जायबंदी केले. अशा प्रकारे कूटनीतीने अकबराने फारुकी बादशाहला कैद केले. ये तुमने मेरे साथ विश्वासघात किया है. यावर अकबरने राजनीति में सब कुछ जायज है असे उत्तर दिले. किल्लेदार आणि शिपायांना सोने चांदी देऊन किल्ला काबीज केला. अशा प्रकारे सतरा जानेवारी सोळाशे एक अकबरने किल्ल्यावर जय मिळवला आणि किल्ल्यावर मुघल सत्तेला प्रारंभ झाला. सतरा जानेवारी इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस आदिलशाह बादशाने नवाब मुस्तफा खान यास हुकूम दिला की कर्नाटकमध्ये जाऊन त्या बगावतखोर शहाजी भोसलेला गिरफ्तार करा. नवाब मुस्तफा खान आणि बाजी घोरपडे प्रचंड फौज घेऊन विजापूरहून किल्ले जिंजीकडे निघाले. सतरा जानेवारी इसवी सन सोळाशे त्रेसष्ट इंग्रज कैद्यांची सुटका. छत्रपती शिवाजी महाराजांना आधीच इंग्रजांच्या धोरणाचा पत्ता होता. व्यापाराआड देशात हातपाय पसरायची नीती शिवरायांना माहीत होती. अशातच महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकले असता महाराजांवर पन्हाळगडावर तोफा डागण्यात रेव्हिंग्टन, गिफर्ड हे आघाडीवर होते. त्यामुळे पुढे संधी मिळताच महाराजांनी या हरामखोर इंग्रजांना पकडून कैदेत टाकले. रेव्हिंग्टन आणि गिफर्ड हे कैदेत पडून सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झाला होता. मात्र पुढे रेव्हिंग्टन आजारी पडल्यामुळे त्याची काही अटींवर महाराजांनी सुटका केली, पण इतरांना सोडायला मात्र महाराज तयार नव्हते. याच काळात राजापूरचा व्यापार ठप्प झाला होता. सुरतेचा अधिकारी प्रे अँड्रुजने शेवटी शरणागतीचे बोलणे राहुजी सोमनाथ यांच्याकडे लावून आणि जंजिरेकर सिद्ध्यांविरुद्ध मदतीची तयारी करण्याचे आश्वासन घेऊन किल्ले रायगडाहून इंग्रज कैद्यांची सुटका करण्यात आली.
सतरा जानेवारी इसवी सन सोळाशे सहासष्ट नेतोजी पालकर यांना सेनापती पदावरून दूर केले. पन्हाळ्याच्या दिशेने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या फौजेचे दोन भाग केले. एक तुकडी स्वतःकडे ठेवली तर दुसरी नेतोजींना दिली. आदिलशाही मुलूख मारत आम्हास पन्हाळास आजपासून पाचव्या दिवशी पन्हाळ्याच्या पायथ्याशी हजर व्हा असा आदेश दिला. तरीही नेतोजी पालकर वेळेवर हजर झाले नाहीत. मात्र या चकमकीत हकनाक एक हजार सैनिकांची कत्तल झाली. प्रतिशिवाजी म्हणून लौकिक असलेल्या नेतोजी पालकर यांची शिस्तभंगामुळे सेनापती पदावरूनच नाही तर स्वराज्यातून हकलपट्टी करण्यात आली. कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी नेतोजी पालकरांचा त्यांच्या सेनापती पदाचा कुठलाही मुलाहिजा न बाळगता नेतोजी पालकरांना सेनापती पदावरून तडकाफडकी दूर केले. सतरा जानेवारी इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तर बारभाई कारस्थान, गंगाबाई किल्ले पुरंदरवर. उत्तर पेशवाईत रघुनाथरावाने अन्यायाने पेशवेपद मिळवण्यासाठी केलेला प्रयत्न अयशस्वी करणाऱ्या मराठी सेनानी व मुत्सद्दी यांचा संघ. नारायणरावाच्या वधानंतर पेशवाई मिळवण्यासाठी रघुनाथरावाने केलेल्या कारवायांना प्रतिबंध करण्यासाठी प्रामुख्याने हा स्थापन झाला. बारभाई म्हणजे बारा माणसांचे मंडळ असे नसून काही एका हेतूने एकत्र जमलेला समूह होता. बारभाई मंडळ स्थापन झाले तेव्हा त्यात सखाराम बापू, भगवंत बोकील, बाळाजी जनार्दन उर्फ नाना फडणीस, त्रिंबकराव पेठे, हरिपंत फडके, मालोजी घोरपडे, महादजी शिंदे, तुकोजी होळकर ही प्रमुख मंडळी होती. रघुनाथरावाला पदच्युत करून नारायणरावाची गरोदर पत्नी गंगाबाई हिच्या नावाने कारभार करावा, तिला मुलगा झाला तर त्यास नाही तर दत्तक घेऊन त्याच्या नावाने कारभार करावा असे सुरुवातीस कारस्थान ठरले. यालाच बारभाई कारस्थान म्हणतात. सखाराम बापू व नाना फडणीस हे कारभारी आणि त्रिंबकराव पेठे यांच्याकडे फौजेची अखत्यारी ठेवावी असे ठरले. पार्वतीबाई आणि गंगाबाई यांना मारण्याचा कट उघडकीस येताच सखाराम बापू, नाना फडणीस, हरिपंत फडके यांनी गंगाबाईला पुण्याहून सतरा जानेवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पुरंदरच्या किल्ल्यावर नेले आणि तिच्या नावाने कारभार सुरू केला. त्यामुळे रघुनाथराव व बारभाई संघ असा उघड सामना सुरू झाला.